चलो, तर आज सरप्राईज आहे सगळ्यांसाठी, कारण शर्विल आज तळेगावला आलेला आहे माऊच्या घरी. आणि आता दौरा निघालाय आमचा बाहेर फिरायला, कारण आजचा स्पेशल व्लॉग आहे, कारण आज ऋतुजाचा बर्थडे आहे आणि आज माझी बहीण आणि जीजू माझ्या घरी सकाळपासून आलेले आहेत, पण मला दिवसभर व्लॉग घ्यायला जमलं नाही. तर आमचं जेवण वगैरे करून आता आम्ही निघालोय, <laughs> फिरायला निघालोय. चलो भाऊजी, झाली का झोप? <laughs> भाऊजींनी मस्त झोप काढलेली आज माझ्या हातचं जेवण करून. आणि इकडं ऋतुजा
हा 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 ये कांचन येणारच आहे. तुम्ही सोबत.
जोरात आहे आज ती बर्थडे असल्यामुळे. चल भाऊजी, तुम्ही पुढे बसा.
हे तू एकटा आहे गाडी?
आहे इथं.
नको मला विचार.
ए पपट, ए पपट, शरू काका कुठे आहेत? येत आहेत, टू व्हीलर लावतायत. हा, हे काय आले, आले काका, गाडी लावायला गेलते. बस भाऊजी पुढं, आम्ही दोघी बसतो मागं. ए चल स्वाती,
हा म्हणून
बस मी तिकडं. तर तुझ्या आज असं आवडलं की तिला असं वाटतंय आज इंटरनॅशनल दिसतीये ती.
सगळं कलरफुल.
हा, तर तिची ही लहानपणापासूनच अशी पद्धत आहे, तिला कलरफुल खूप आवडतं सगळं. कॉलेजला तर कसे जायचीस ग स्वाती?
सगळं मॅचिंग, चप्पल पासून नेल पेंट पासून क्लिप, रबर लावले दोन तरी दोन क्लिप.
सगळं सगळं कलरफुल असायचं, फुल झल्ली होऊन जायची. इकडे बसलेत भाऊजी. तर आता वाजलेले 4 आणि यांना 6 पर्यंत घरी जायचंय,
हे बघ, आमची सगळ्यांची टीम एक झाली, तू एकटी येलो दिसते.
त्यामुळं माझ्याकडे नाहीये पण असल्या रंगाचं काय
अगं पण मोरपंखी असं होतं ना एक टॉप तुला आहे की काहीतरी.
नाहीये.
हे बघ, आम्ही स्वीट मध्ये गेलेलो,
हा
नेल पेंट लावणार होते दिसणार तुला.
चलो, लक्ष राहू दे बरं का शर्विलकडं.
तुम्ही गावात नेताय का?
नाही, गावातनच रस्ता आहे. तर ऋतुजाला इथं जवळजवळ जे आहे तेच दाखवायचं, कारण 6 वाजता त्यांना निघावं लागेल इथून, कारण शर्विल सोबत आहे आणि टू व्हीलरवर ही लोक आलेली आहेत, त्यामुळं चला चला. आपली मंडळी उतरली आहे घुमटाची विहीर बघायला. कुठे गेला पोपट? ऐ ग, शर्विल अजून उतरला नाही, तो काय काकांना सोडणार नाही आता.
गाडी पार्क करतोय.
चलो, तर लास्ट एक व्लॉग मध्ये मी दाखवली होती घुमटाची विहीर जेव्हा मम्मी आली होती, तर आज सगळं शॉर्टकट मध्ये मी तुम्हाला दाखवेन परत.
<laughs> शर्विलची चड्डी भारी आहे.
पण नाही आवडत फोटो.
का?
अगं म्हणजे काढायला पण नाही आवडत आणि स्वतःचे पण नाही, दुसऱ्याचे पण काढायला नाही.
काढू ना तिथं. एवढं पळताय चिकी मावला कोण म्हणणार चल. ते बघ कसं पळतंय माकड. शरू कुठं चाललाय तू? ए शर्विल, ट्रेन बघायला चालला का तू? बरं. सो ह्यांनी बर्थडेची आज थीम केली, मॅचिंग कलर केले तिघांनी.
अचानक झालेत आमचे.
कोइन्सिडंट. सुहास थोडासा मॅच झालाय.
शर्विल भारतचा सिलेंडर झाला.
मी शरूच्या चड्डीला मॅच झाली की ग, मला म्हणती वेगळी झाली.
नाही, शर्विल भारत सिलेंडर झाला.
HP gas.
हे पडशील याच्यातलं.
तिला घेऊ दे तिचे मेमरीज. पडशील शरू.
खाली जा शर्विल. बरं वाटतं जरा पायाला.
सॉक्स पण काढलेस का?
अगं पायाला बरं वाटतं.
चल, आज शॉर्टकट मध्ये सगळं दाखवते.
महादेवाचं पहिल्यांदा पाहिलं ते हे भारत त्याच्या अंगात. दुसऱ्या देवांचं पाहिलं, महादेवाचं पहिल्यांदा पाहिलं. काय विषय आता.
तर ही आहे विहीर. गरम आहे रे खाली. तर तुम्हाला डिटेलमध्ये सगळा व्हिडिओ बघायचा असेल तर प्लीज मागचे व्लॉग बघा.
बापरे, ह्याच्यावरपर्यंत पाणी येत असेल.
हा पावसाळ्यात.
आणि ही लोक कशी आहेत घर मग?
तिथं आत पिंड आहे, मंदिर आहे, तिथं जातात लोक. बड्डेचा जपायचा असतो म्हणते जीव. चल बघायचं का मंदिर?
बघते ना.
जाऊ भाऊजी तिथं.
काय हे खाल्लंय चिकन.
आत नका जाऊ,
नाही, इथं तिथपर्यंत, तिथून पूर्ण दिसेल खालचं व्ह्यू.
बाहेरनच बघा. ह्याची पावडर ए मस्ती नाही करायची, चुकून खाली पडतं.
थांब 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 थांब. खाली पड ना मग आता तिथं थांब. खाऊन टाकतील.
असेल आधी.
आता ते सुधरवलंय सगळं. पोपट माझ्या कसं चालतं पोपट. इकडे रे माग. तर ही आहे घुमटाची विहीर, तळेगाव दाभाडे. <laughs> किती छान वाटतंय बघ ना.
रोज येत जातो इथे.
नाही, रोज कुठलं येणं होतंय का? मी एकटी तर नाही एवढं लांब येऊ शकत.
गाडी शिकायची.
फुलं बिलं तोडायची नाही बरं.
काय गरज आहे तुमची?
पोज देतात. सोनू, काय म्हणत होतास तू आत्ता?
शिवाजी महाराज की जय भवानी.
जय.
<laughs>
जय शिवाजी
नमस्कार करा लोखोटीचा, चला नमस्कार करा.
Very good.
थांब थांब, परत थांब जा. किती वेळाच आहे बाळा नमस्कार?
थांब सोनू, परत कर तसं, मी फोटो घेते हा, एक छानसा फोटो घेते.
बरोबर. सारखा तो आपल्याला त्रास देतो.
हा बास, व्हेरी गुड,
आता पोझिशन बघ ना पुढची. हा हे बघ,
पोझिशन चेंज.
व्हेरी गुड.
हे बघ.
हा, तसंच थांब. हात जोडून थांब तिथं. असं करा. हा.
बस, खूपच बुद्धी देतील तुला.
बास बास शरू, बास. अरे बास की पोपट.
महाराजांची आणि तुकाराम महाराजांची भेटी.
इथं झालेली का?
इथे ना.
हो.
की
छत्रपती की म्हणजे.
काय म्हणतो सोनू?
छत्रपती महाराज की जय.
जय.
अरे ते रंगपंचमीचं काय म्हणायचं?
रंगपंचमी.
काय रंग रंग काय
हे काय केलंय?
गवत आहे. चल मंदिरात दाखवते तुला नंदी बैल.
दाखव मला.
हे बघ,
होईल नाही.
ट्रेन आली आहे, ट्रेन.
ह्या मुलांची फोटोग्राफी डेंजरच चालली आहे.
हे बघा, शरू ट्रेन बघतोय तळेगावची. कशी आहे झुकझुक गाडी सोनू? छान आहे ना?
माझ्या पण आहे जुग जुग गाली.
काय खरंच की तुला शिवांशच्या मम्मानी दिली ना? गेली.
फिरत जा, एक एक मंदिर, एक एक हे.
इथला केलाय की ब्लॉग, आई आलती तेव्हा.
बघ ज्वारी.
चलो तर आम्ही आता घुमटाची विहीर बघून निघालेलो आहे. शरू इकडे बघ रे सोनू, कुठे चाललाय तू?
अजून लांब आहे का रे?
आणि आता आम्ही चाललोय भंडारा डोंगरावरती.
हा. मंदिरात
हा बघ ते मंदिर दिसतंय डोंगरावर. कुठे?
आपण आता कुठं चाललोय?
होई एवढ्या वर.
डोंगरावर डोंगर.
अगं गाडीत जाते डायरेक्ट, जवळ आहे रस्ता आहे असा डांबर, त्यामुळे कळत नाही.
गाडी
काय मग बर्थडे गर्ल, कसं वाटलं तळेगाव?
खूप मस्त आहे तुमचं तळेगाव.
<laughs>
इथल्या थंड वातावरणात फक्त झोपण्याची इच्छा आहे.
एवढ्या उन्हाळ्यात येऊन ही असं बोलते.
चाकण, इंदुरी, चाकण.
ठीक आहे.
झोप आली नसती, पण तुझ्या हातचं चिकन खाऊन झोप आली.
चला तर
अजून घर खूप लांब आहे.
आपण पोहोचलेलो आहोत भंडारा डोंगरवर. तर आपण जागा बघतोय कुठं बसता येईल अशी.
पप्पा, तुम्हाला हवेने चाललोय ना, हवेने.
बॉयफ्रेंड आणून मारत असतील इथं गर्लफ्रेंड.
शरू,
हळू हळू हळू, सावकाश सावकाश.
शर्विलला ती जीभ बाहेर काढायची काय सवय लागली ग.
अगं ते का
बड्डे गर्ल ये खाली.
हा नाही येऊ दे.
चलो, बड्डे गर्लला आम्ही तळेगावच्या भंडारा डोंगरावर आणलेलं आहे.
हे बघ कसलं हे शबीर.
सावकाश दादा.
शरूला दार लावायची घाई. जी बात घे.
रोडवर बसून का फोटो?
तर हा असा दिसत आहे मस्त नजारा.
माझा मोबाईल तुझ्या हातात दिला का ग?
हा
कसलं दिसतं बघ ना. लोक चालायलाच असतील.
हा खाली
धर हे. अगं खूप गर्दी होती. ये इथं बसू आपण सगळे. चलो तर इथं ऋतुजाचं आणि सनी भाऊजींचं फोटो सेशन केलं आम्ही आणि आता ऋतुजाचा आम्ही इथंच केक कापणार आहे. म्हणलं तळेगावमध्ये थोडंसं मेमोरेबल तिचा बर्थडे होईल. तर इथं आम्ही छान आता केक कटिंग करणार आहोत आणि मग ऋतुजा घरी जाईल.
सनी डान्स कर माझ्यासाठी. शरू डान्स कर तरच मी केक देणार. जो जो नाचेल त्याला.
गाणी लावू का गाडी? थांब, गाणी लावू आपण.
हा लावा जरा.
हा लाव.
सनी नाच की रे माझ्यासाठी, नाच की थोडंसं, काय रे. चिकी पण भाऊजी, सनी सुहास भाऊजी व्हिडिओ काढतील, मी पण व्हिडिओ काढेन, तू आणि चिकी नाच.
हा भाऊजी नाचा, आज बर्थडे होऊन जाऊ दे. छान वातावरणात बर्थडे सुरू आहे.
सर्वेल बघ ना बर्थडे पार्टी.
आमचं काय ठरलेलं,
आपणच व्हिडिओ.
सुहास आता गाडीमध्ये साऊंड सिस्टीम चालू करणार. नाचा. हा
शरू आईच्या बर्थडे डान्स कर. चिकी
हे इथं.
काढला का?
चला.
हा द्या इकडे चला.
भाऊजी मागे या थोडं.
सनीच्या
हा,
Happy birthday, happy birthday,
happy birthday to you.
happy.
Standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing?
So if I play dead, will you regret That you did, that you said. I don't think you understand what you're doing, and my heart's black and blue from the bruising. I feel like when I'm with you I'm losing. I feel like you think that this amusing, sitting there gaslighting and confusing. Was it me, is it me, am I deluded? I'm the one who's always sorry, the conclusion. Even though I offer all of the solutions, I wish you loved me like I love you, it's stupid. When I'm alone with you I never feel lucid. I wish I wasn't struck by Cupid. I wish when I first saw you I knew this. When I'm with you I feel so useless. I feel diluted, my heart's been wounded. Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm. Play with me like cats and a string. You don't understand the pain it brings. You don't ever wanna give me wings. You don't ever wanna set me free.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed. Think you're something out of my nightmares. See me right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing me? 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 Then will you get bored of killing me?